मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला 5 चुका सांगणार आहे ते प्रत्येक क्रिएटरने केलेले आहेत, मी पण केलेले आहेत आणि युट्यूबर ज्यांनी स्टार्ट केले त्या प्रत्येक क्रिएटरने या चुका केलेल्या आहेत. तर मित्रांनो, या 5 चुका कोणत्या आहेत हे आपण बघण्यापूर्वी मित्रांनो, मी असेच व्हिडिओ आणत असतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. मित्रांनो, जास्त वेळ न घालता चला जाऊया आपण आपल्या टॉपिकवर. तर मित्रांनो, या 5 मिस्टेक जे आहेत ते प्रत्येक क्रिएटर करतो, तुम्हीही केले असताना मीही करतो आणि माझ्या हातूनही त्या चुका झाल्या आहेत. माझ्या बऱ्याच वर्षाचा अनुभव असल्या कारणामुळे मला वाटते की या मिस्टेक तुम्ही न करायला पाहिजे. तर मित्रांनो, आपली पहिली मिस्टेक काय आहे? आपली पहिली मिस्टेक आहे sharing for video friend circle. म्हणजे काय मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ आपल्या मित्रांना, परिवारांना, फॅमिली मेंबरला शेअर करतो. पण होतं काय मित्रांनो, आपला व्हिडिओ त्यांना शेअर केल्यानंतर ते काय करतात, आपले जवळचे असल्या कारणामुळे आपला व्हिडिओ पूर्ण बघतात. पण त्यानंतर काय होतं मित्रांनो, आपण जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा YouTube काय करते, आपला व्हिडिओ त्यांना दाखवते किंवा त्यांच्या होम पेजवर आपला व्हिडिओ येतो. तर मित्रांनो, होतं काय, ते जर आपल्या व्हिडिओमध्ये इंटरेस्टेड नसले तर ते आपला व्हिडिओ स्किप करतात. त्यामुळे होतं काय मित्रांनो, आपल्या व्हिडिओचं इम्प्रेशन डाऊन होतं आणि YouTubeला वाटतं की याच्या व्हिडिओमध्ये व्ह्युअर्स एंगेज नाहीत, की व्ह्युअर्सला हा व्हिडिओ आवडत नाही, व्ह्युअर्स या व्हिडिओकडे पाहत नाहीत, त्यामुळे आपल्या व्हिडिओचं इम्प्रेशन कमी होतं. तर मित्रांनो, ही मिस्टेक चुकूनही करायची नाही. आपला व्हिडिओ चुकूनही कोणाला शेअर करायचा नाही. आपला व्हिडिओ कोणाला दाखवायचा कोणाला नाही दाखवायचा हे YouTubeचं काम आहे आणि हे काम YouTubeला तुम्ही करू द्या. तर मित्रांनो, आपली नेक्स्ट मिस्टेक काय आहे, तर मित्रांनो, चॅनलचे कीवर्ड कधीही चेंज करायचे नाही. मित्रांनो, होतं काय, आपण 1 महिने 2 महिने YouTubeवर काम करतो, त्यानंतर बघतो की आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाहीत आणि चुकून एखादं छोटं चॅनल आपल्या समोर येतं, त्याचे सबस्क्रायबर जास्त नसतात, पण आपल्याला वाटतं की बघा अरे याने या टॉपिकवर किंवा हा व्हिडिओ खूप मस्त दिसतोय, असेच कीवर्ड जर मी माझ्या चॅनलचे टाकले तर माझ्या व्हिडिओवर व्ह्यूज येतात आणि माझे जास्त सबस्क्रायबर होतात. त्यामुळे काय करतो मित्रांनो, आपण आपल्या चॅनलचे कीवर्ड चेंज करतो. त्यामुळे काय होतं मित्रांनो, हे कीवर्ड जे असतात ना, हे YouTubeवर रँक करत असतात आणि आपल्या चॅनलला सर्चिंग मध्ये आणत असतात. आणि आपण आपले जर कीवर्ड चेंज केले तर YouTubeचे जे सर्च इंजिन असतं यामध्ये थोडाफार मिस्टेक होते आणि आपल्या YouTubeलाही समजत नाही की आपला व्हिडिओ कोणाला दाखवा आणि कोणाला न दाखवा. त्यामुळे काय होतं मित्रांनो, आपल्या चॅनलची रीच थांबते, आपले व्हिडिओ चालत नाहीत, त्यामुळे आपलं चॅनल फ्रीज होतं. त्यामुळे मित्रांनो, ही चूक चुकूनही करायची नाही, ही चूक चुकूनही करायची नाही. तर मित्रांनो, आता पाहूया आपण तिसरं. तर मित्रांनो, तिसरं काय आहे, व्हिडिओमध्ये गॅप. मित्रांनो, तुमचं चॅनल कितीही मोठं असू द्या, पण तुम्ही एका महिन्याला 2 महिन्याला व्हिडिओ टाकत असाल तर तुमचं चॅनल कधीही डेड होऊ शकतं, कधीही फ्रीज होऊ शकतं. मित्रांनो, जेव्हा आपण डेली व्हिडिओ टाकत असतो तेव्हा आपल्या चॅनलचा ग्राफ असा वर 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 जात असतो, पण अचानक जर आपल्या व्हिडिओमध्ये गॅप पडला तर आपला जे ग्राफ आहे व्हिडिओचा तो पूर्णपणे खाली येतो. आणि मित्रांनो, त्यानंतर आपण जर व्हिडिओ टाकायला गेलो तर हा ग्राफ वर न्यायला आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते, खूप परेशानी होते. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओचा गॅप कधीही पडू द्यायचा नाही. हा, कधी कधी 8 दिवसाचा पडू शकतो, तितका चालतो, पण 2 महिने 3 महिने इतका जर गॅप पडला मित्रांनो, तर आपल्या चॅनल फ्रीज होऊ शकतं, आपलं चॅनल डेड होऊ शकतं. तर मित्रांनो, आता बघूया आपण आपली फोर्थ नंबरची मिस्टेक, मिक्स कंटेंट. तर मित्रांनो, हे मिक्स कंटेंट काय? मित्रांनो, एखादबार काय करतो आपण, व्हिडिओ बघत असतो, आपल्याला एखाद्या व्हिडिओवर खूप व्ह्यूज आलेले वाटतात किंवा या व्हिडिओवर खूप व्ह्यूज आलेत आपल्याला असं वाटतं, तेव्हा आपल्याला वाटतं की चला या टॉपिकवर आपण ते इझिली व्हिडिओ बनवू शकतो. आपण त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवतो, आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज पण येतात, 2-3 व्हिडिओवर व्ह्यूज येतात, त्यानंतर आपल्या व्हिडिओवरचे व्ह्यूज थांबतात. तर मित्रांनो, होतं काय, यामुळे आपण मिक्स कंटेंट टाकल्यामुळे आपलं चॅनल फ्रीज होऊ शकतं, डेड होऊ शकतं. म्हणून म्हणतो मित्रांनो, आपण एखादं चॅनल ओपन केले आणि आपले एक निश्चय त्यावर जर व्हिडिओ टाकत गेलो तर आपल्याला नक्कीच ग्रोथ भेटेल, आपले चॅनल मोनेटाईज होईल. पण याने रेसिपीचा व्हिडिओ टाकला म्हणून मी पण रेसिपीचा व्हिडिओ टाकू, हा स्पोर्ट्सचा व्हिडिओ टाकते म्हणून मी पण स्पोर्ट्सचा व्हिडिओ टाकू, सध्या ट्रेंडिंगला फायनान्शियल व्हिडिओ खूप छान चालत आहेत तर मी पण फायनान्शियल व्हिडिओ बनवू, असं जर तुम्ही करत गेले तर तुमचं चॅनल फ्रीज होऊ शकतं. तर मित्रांनो, आता पाहूया आपण पाचव्या नंबरची मिस्टेक. तर मित्रांनो, पाचव्या नंबरची मिस्टेक काय आहे? तर मित्रांनो, पाचव्या नंबरची मिस्टेक म्हणजे तुम्ही जे काय करता, चॅनलवर आपल्या व्हिडिओ अपलोड करता, डिलीट करता, एक व्हिडिओ टाकता, व्ह्यूज नाही आले म्हणून काय म्हणतो, अरे आपला टायमिंग चुकला, आपण काय करू, या टायमिंगला टाकायला नको पाहिजे होता व्हिडिओ, आपण काय करतो, डिलीट करतो. आता फिक्स टायमिंग आहे आपला, या टायमिंगला समजा आपण संध्याकाळी 4 वाजता व्हिडिओ टाकतो, तर आपण लगेच 4 वाजता व्हिडिओ अपलोड केला आणि पब्लिश केला, त्यानंतर व्ह्यूज नाही आले, आपण काय करतो, हेही टायमिंग आपला चुकला, आपण काय करतो, परत व्हिडिओ डिलीट करतो. तर मित्रांनो, हे डिलीट आणि अपलोड केल्यामुळे काय होतं, आपलं चॅनल फ्रीज होतं, आपलं चॅनल डेड होतं. त्यामुळे हे कधीही करायचं नाही. तर मित्रांनो, या 5 मिस्टेक तुम्ही कधीही करायच्या नाही. या 5 मिस्टेक जर तुम्ही करत असाल तर लाईफमध्ये कधीही युट्यूबर होणार नाहीत तुम्ही आणि युट्यूबवरून 1 रुपयाही कमवणार नाहीत. तर मित्रांनो, व्हिडिओ साधा आणि इतका सोपा होता, खूप छोटा होता. कसा वाटला, काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटू पुढच्या एखाद्या दर्जेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.